अक्षय्यतृतीयेला आपण सर्वजण काय करावे याकडे लक्ष देतो, पण कधीकधी आपण काय करू नये हे विसरतो. अक्षय्यतृतीयेच्या दिवशी चुकूनही करू नये अशा काही गोष्टी जाणून घेऊया. या गोष्टी केल्याने देवी लक्ष्मी कोपू शकते आणि घरात गरिबी येऊ शकते. या दिवशी कोणती कामे करू नयेत ते जाणून घ्या. अक्षय्यतृतीयेला काय करू नये? प्लास्टिक, ॲल्युमिनियम किंवा स्टीलची भांडी. या दिवशी सोने आणि चांदी खरेदी करणे शुभ मानले जाते, परंतु प्लास्टिक, ॲल्युमिनियम किंवा स्टीलच्या वस्तू खरेदी करणे टाळा. असे केल्याने राहूचा प्रभाव वाढू शकतो आणि घरात गरिबी येऊ शकते. देव्हारा आणि तिजोरी स्वच्छ ठेवा. या दिवशी देव्हाऱ्याजवळ, तिजोरीत किंवा पैसे कुठेही ठेवता तिथे घाण साचू देऊ नका. घाणीमुळे माता लक्ष्मी रागावते आणि त्यामुळे घरात नकारात्मकता येते. वाईट सवयींपासून राहा दूर. या पवित्र दिवशी जुगार, चोरी, खोटे बोलणे, मद्यपान, भांडणे इत्यादी वाईट गोष्टींपासून दूर राहावे. देवी लक्ष्मीला ही कामे अप्रिय वाटतात. उधार देऊ नये. या दिवशी कोणालाही उधार पैसे देऊ नका. असे केल्याने देवी लक्ष्मीचा आशीर्वाद जाऊ शकतो आणि आर्थिक नुकसान होऊ शकते. लसूण, कांदा आणि मांसाहार टाळा. अक्षय तृतीयेच्या दिवशी कांदा, लसूण, मांसाहार यासारख्या गोष्टी खाऊ नयेत. हा दिवस शुद्ध आणि सात्विक अन्नासाठी आहे, अन्यथा घरात गरिबी येऊ शकते. दोन हजार पंचवीस मधील हा दिवस आणखी खास का आहे? यंदा अक्षय तृतीया बुधवारी रोहिणी नक्षत्रात येत आहे, ज्यामुळे ती आणखी शुभ होते. असा संयोग फार क्वचितच तयार होतो आणि असे मानले जाते की त्यामुळे केलेल्या शुभ कार्याचा परिणाम अनेक पटींनी वाढतो.